आणि Nagpur कडे आज सगळ्यांचंच लक्ष आहे, कारण Nagpur मेट्रोचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लोकार्पण करण्यात येणार आहे. वर्धा मार्गावरील एअरपोर्ट साऊथ स्टेशनवर होणाऱ्या या कार्यक्रमात पंतप्रधान दिल्लीमधून हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित असणार आहेत. मेट्रो लोकार्पण कार्यक्रमाला दुपारी चार वाजता सुरुवात होणार आहे. उद्घाटनानंतर मेट्रो एअरपोर्ट साऊथ ते खापरीपर्यंत धावणार आहे. शुक्रवारी आठ मार्चला महामेट्रो आभार दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे आणि या दिवशी नागपूरकरांना मेट्रोचा निशुल्क प्रवास घडणार आहे. शुक्रवारपासून मेट्रो खापरी ते सीताबर्डी या तेरा किलोमीटरच्या मार्गावर धावणार आहे आणि शनिवारी नऊ मार्चपासून सीताबर्डी ते खापरी या मार्गावर मेट्रोचा व्यावसायिक प्रवास एक महिना सवलतीच्या दरामध्ये सुरू होईल. Khapri new airport, airport south airport ही मेट्रो स्टेशन पूर्णपणे आता सज्ज झालेली आहेत. आणि Nagpur मधल्या याच घडामोडींबाबत आणखी चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमर, अशा प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण अशी ही मेट्रो आजपासून आता नागपूरकरांच्या सेवेमध्ये दाखल होतीये. निश्चितच नागपूरकर उत्सुक असतील आपल्या मेट्रोचं स्वागत करण्यासाठी आणि आज लोकार्पण होणार आहे. काय नेमकी कशी सगळी ही तयारी सुरू आहे?
जोमात तयारी सुरू आहे आणि एअरपोर्ट साऊथला हा संपूर्ण सोहळा रंगणार आहे. नागपूरकरांनाही प्रचंड उत्सुकता आहे. आज नागपूरकरांना जरी बसता येणार नसलं तरी उद्या आभार दिवस आहे त्यानंतरचा, आणि तेव्हा सगळ्यांना निशुल्क असा प्रवास सगळ्या नागरिकांना नागपूरकरांना प्रवास करता येणार आहे. त्यामुळे प्रचंड एक उत्सुकता आहे Nagpur मेट्रोबाबत. आणि ही पूर्ण मेट्रो जी आहे वैशिष्ट्यपूर्ण आहे. प्रत्येक स्थानक जे सध्या तयार आहे ते स्वतः एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा एक पाहता येईल, कारण की प्रत्येक स्थानक हे वेगवेगळ्या थीमवर साकारण्यात आलं आहे. अतिशय सुरेख देखणे असे आणि चकाचक असे हे स्थानक आहे आणि अत्याधुनिक अशी ही सेवा आहे आणि जलद आणि तुलनात्मक नॉन फेअर बॉक्स जे म्हण सांगण्यात येत आहे मेट्रोकडून, म्हणजे तुलनात्मक हे स्वस्त दरात असा हा संपूर्ण प्रवास करण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पूर्ण महिनाभर सवलतीच्या दरात संपूर्ण मेट्रोकडून हे तिकीट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे नागपूरकरांना आंतरराष्ट्रीय दर्जाचा वर्ल्ड क्लास असा प्रवास आता मेट्रोमुळे मिळणार आहे. अनुपमा.
अगदी अमर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी येऊन तिकडच्या उद्घाटनाविषयी आपण चर्चा करणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.